नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अखेर गजानन कीर्तिकर मातोश्रीवर जाणार. मित्रांनो, काय सविस्तर माहिती जाणून घेऊया, काय प्रकरण नेमके जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, गजानन कीर्तिकर हे बंडखोरी करून एकनाथ शिंदे यांच्या सोबत ठाकरेंना सोडून गुवाहाटीला गेले. लोकसभा निवडणुकीमध्ये आता गजानन कीर्तिकर यांच्या मुला मुलाला अमोल कीर्तिकर यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली व त्यामुळे गजानन कीर्तिकर हे आपल्या मुलाचा प्रचार करत आहेत अशा प्रकारचा आरोप भारतीय जनता पक्षाकडून केला होता केला जात होता. त्यामुळे गजानन कीर्तिकर यांनी बोलून दाखवले की अमोल कीर्तिकर हे एक एकनिष्ठ आहेत, त्यांनी ठाकरेशी एकनिष्ठता ठेवली, त्यांना कितीही आमिष दाखवले तरी तो आला नाही, अशा प्रकारचं वक्तव्य करून गजानन कीर्तिकरांनी एकच खळबळ उडवून दिली. त्याचबरोबर गजानन कीर्तिकर यांच्या पत्नीने एकनाथ शिंदे यांची एकेरी नावाने उल्लेख केल्याने शिशिर शिंदे यांनी गजानन कीर्तिकर यांच्यावर मोठा घणाघात केला होता व एकमात एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून गजानन कीर्तिकर यांच्यावर पक्षद्रोहाची कारवाई करून त्यांना त्वरित पक्षातून हकालपट्टी करण्यात यावी अशा प्रकारचं देखील सूचना या पत्रातून शिशिर शिंदे यांनी केली होती. मित्रांनो, गजानन कीर्तिकर यांचं वक्तव्य पाहता कदाचित गजानन कीर्तिकरांना वाटत असेल की उतारवयामध्ये आपण उद्धव ठाकरे यांना सोडून चूक केली व गद्दारी करून देखील चूक केली, आता हा गद्दारीचा कलंक नको, त्यामुळे गजानन कीर्तिकर यांना कदाचित पश्चाताप होत असेल, त्यामुळेच गजानन कीर्तिकरांच्या तोंडून अशा प्रकारचे वक्तव्य आता समोर येत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, गजानन कीर्तिकर यांना खरोखरच पश्चाताप होत असेल का व गजानन कीर्तिकर यांनी पुन्हा एकदा मातोश्रीवर यावं का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.